हे पहा, हे मानव निर्मित संकट आहे. त्यामुळे देवाचा धावा मी याच्यासाठी करेन की अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेक ठिकाणी पूल तुटलेला आहे, गावाचा संपर्क तुटला आहे. त्या लोकांना धीर द्यावा आणि त्यांना मदत करण्याची सरकारमध्ये इच्छा तर आहे, ती शक्ती पण द्यावी, हे महत्वाचं आहे. बाकी तर आपण माणसं माणसाशी भांडत राहणार, त्याला देवाला का त्रास द्यायचा आहे?
तर बंजारा समाजाच्या ST प्रवर्गात आरक्षणाबाबत काय भूमिका अनेक?
त्यांच्या मागणीमध्ये न्याय आहे. ते त्यांना वाटतं की गॅझेट जर यांना लागू राहिलं एका समाजाला तर आम्हालाही लागू करावं, पण ह्याला संविधानाच्या चौकटीमध्ये बसेल तेच निर्णय फायनल होत असतात. आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं स्ट्रॉंग संविधान या देशाला दिलंय की कोणी माणूस सामाजिक पद्धतीने मागासलेपणाचा शिकार होऊ नये असं ते बनवलेलं आहे. जे होईल ते आता संविधानिक पद्धतीने होईल. भाषणं आम्ही करणं किंवा कोणी त्याच्यावर स्टेटमेंट करण्याने ते होणार नाही. जे संविधानिक दृष्ट्या बरोबर आहे ते होणार आहे. पण त्यांचं म्हणणं रास्त आहे, बंजारा समाजाचं म्हणणं रास्त आहे.
ताई, मला संधी द्या अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली, तर सुनील तटकरे असं म्हणले की योग्य वेळी संधी देऊ.
मग ते दोघं एकमेकांना बोलल्यावर मी काय बोलू त्याच्यावर?
पण यावर छगन भुजबळ असं माहित, धनंजय मुंडे काय बोलले मला माहित नाही.